तेढ निर्माण करीत आणि राज्यात पुन्हा त्याला सत्तेवर येऊ तो बसत, पण भोगायला लागन इथं गोरगरीब ओबीसीला, गोरगरीब मराठ्यांना कोणी येणार नाही. माझं सगळ्यांना आव्हान आहे, मराठ्यांना सुद्धा आणि ओबीसीना शांत राहा. आणि मराठ्यांना मी केलेलं आहे, अजिबात ओबीसीना दुखवायचं नाही, त्यांच्या अंगावर जायचं नाही, यांचा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही, त्याला तो डाव टाकायचा. आणि मी आतापर्यंत नाही यशस्वी होऊ दिला आणि हो पण देणार नाही, कारण यांचं काय खरं नसतं. हे कोणाचे कोण, तो काय डाव टाकायला आता सगळे पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करायला लागले आणि ते मराठ्यांच्या अंगावर घालायला लागले. पण गोरगरीब ओबीसींना समजून घ्या, माझी तुम्हाला कळकळीची विनंती ओबीसी बांधवांना, तुम्हाला समजून घ्यायचं घ्या, नाही नका घेऊ, पण माझं सांगणं गरजेचं आहे. तो शेवटचं सांगतो, तुमची दोन एकर जमीन आहे ती आम्ही मागितल्यावर तुम्हाला किती राग येईल? तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकं लढताय, तर आम्हाला नसून आम्ही किती लढणार? तुमचं नाही मागत आम्ही, तुम्ही समजून घ्या, तुमचे नेते खोटे सांगतात. तुम्हाला आरक्षण एकोणीसशे सदुसष्टला दिले, त्यानंतर नव्वद एकोणनव्वदला मंडल कमिशननं दिले. आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी पासून सरकारी नोंदी आहेत आमच्या, म्हणजे दीडशे शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या. तुम्ही हे समजून घ्या, तुमच्या आधीची जमीन आमची आहे. आमचा जर सात बारा असन पाच एकरचा, तर तुम्ही कसं काय म्हणू शकता ती जमीन तुमची नाही? गोरगरीब ओबीसींना हे सांगणं माझं गरजेचं आहे. तुम्ही नेत्याचं ऐकू नका, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, आम्हाला काय देणं घेणं नाही, पण सत्य पचवा, सत्य स्वीकारा. आमचे सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं गॅजेट आहे आमचं, अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणनेच्या नोंदी आहेत आमच्या. बेळगाव सातारा खाणे सुमारीचं त्यावेळीचं तेही गॅजेट आहे, त्याच्यात पश्चिम महाराष्ट्र सगळ्यात नोंदी आहेत मराठ्यांच्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, त्यात नोंदी आहेत. ज्या एकोणीसशे सदुसष्टला ओबीसीच्या समाज एकशे ऐंशी जाती आरक्षणात घातल्या ओबीसीच्या, मी मुद्दाम सविस्तर सांगायला लागलोय की इथून पुढे ओबीसीत आणि मराठ्यात काही वाद होऊ नये म्हणून इतका वेळचा व्हिडिओ करण्याचं कारण ते की सदुसष्टला दिलं त्यावेळी एकशे ऐंशी जाती घातल्या, त्यात कुणबी आहे, कुणबी म्हणजे शेतकरी, आणि आरक्षण हे व्यवसायानुसार दिलंय. मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय जर शेती आहे तर मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. त्र्याऐंशी क्रमांकाला आम्ही आहेत. उलट त्याच्यानंतर काही जाती नसताना घातल्यात, तीनशे साडेतीनशे चारशे जाती ज्या झाल्यात ना, त्यानंतर काही पुरावा नसताना घातले तरी आम्ही विरोध नाही केला तुम्हाला. आमच्या नोंदी आहेत हे समजून घ्या. तुम्ही त्या नेत्याचं ऐकून नका जाती तेढ निर्माण होऊ देऊ. आमच्या हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत, एवढंच पटवून घ्या फक्त की आमचा सातबारा आहे.